दुनिया काहे बनाई, उगाच आपलं एकटं तलमलता हो, ते खाली लाग नाही काय नाही. हा
पहिला कुठला ते झाला वगैरे.
हा पण
चहा ब्रेक झालाय, चहा प्यायला या. लगेच जागा मोकळी वाटते नाही जरा सरकवलं तर. तर हे बांध आहेत ना असे पूर्ण प्लेन आहेत, म्हणजे एक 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 दगड लावलेले बांध आहेत. बांधाची जी काय सुरुवात झाली, बांध कसा आहे नक्की सांगा. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. गावाकडची सकाळ, नवीन सकाळ, नवीन दिवस. कशा सर्व मजेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. तर आता बांधाचं काम हळूहळू हळू फायनल स्टेजला आलं आहे. 1-2 दिवसात पूर्ण होईल. म्हणजे मग आता कशी वरची जागा पूर्ण मोकळी करायची आणि मग चौतऱ्याला जी चरी खाणायची आहे ती सुरुवात करायची. तर सकाळचे तर लगभग 9 वाजलेत. कृष्णादा अजून आला नाही. आज कृष्णाला थोडं काम आहे, तो उशिरा येणार आहे. बाकीचे सर्वजण आलेत. तर आपला घराचा पाठचा परिसर, शेवग्याचं झाड पण जरा यावर्षी नाराज आहे, काय माहिती लागेल की नाही ते, पण अजून काय लागलेलं नाही आहे. गावातले बरेचसे शेवग्याची झाडं लागली, पण हे अजून नाही लागलं आहे. आणि इकडे या दगड्या आपण बाजूला करायला लागतील. हा इकडचा कोपरा राहिला आहे, तो करायचा आहे, पण त्याच्या अगोदर आता इकडे आई काय करते, चहा.
काय ते आपण नंतर आधी ठेवा तुम्ही फक्त. काय बाबा
आई चहा बनवते. तसं सकाळी सकाळी कामावर आल्यावर चहा लागते.
झालंय काय टोचवा आलंय
तर हा कोपरा करत राहू, तो काय होईल, पण तो त्याच्या अगोदर आहे ना इकडे आईची चौतऱ्याला चरी आणायचे.
तुझ्या गंधे काढून घ्या.
तर ह्या दगड्या सगळ्या आता बांधासरशी लावायच्या आहेत, कारण तिकडचा बांधाचा कोपरा झाला सगळा.
म्हणतो ना,
ही हलवाय
ही लागेल हलवायला.
त्या दोन्ही लागतायत.
दुनिया काहे बनाई, उगाच आपलं एकटं तलमलता हो, ते खाली लाग नाही काय नाही.
<laughs>
हा थोडा बघू इथे घेता हो,
तिथं पण जमल.
काय ह्याच्यात घेता हो, इथे इकडे लावा पाय.
येऊन दे, येऊन दे इथे. ह्याचे पुढं नाही हा आता,
हा
हां, तर हा शेवट.
ह्याच्या पुढं नाही. इथे तेवढी माव इथं ठेवली ना तर जलतंय.
एवढा गंध टिला तिला दिसतोय.
नंतर किल्ला बिला दिसतोय.
काय दिसला तरी पण वेगळा आहे.
काढायच्या
हा असा तो हा लंबुडका पण काढायला हवा. हा लंबुडका पण तंबुडका पण
पहिला कुठला ते झाला वगैरे.
हा पण देऊ नाही आहे काय
ते टीका लावलेला आहे बा.
ती का ते पडली असेल लावताना.
हात लावला का?
बघा हो,
टेकू दे ना बस. चहा ब्रेक झालाय, चहा प्यायला या. लगेच जागा मोकळी वाटते नाही जरा सरकवलं तर. ते चौथऱ्याशिवाय काय असं समजणार नाही. नाही चौथरा झालं की मग मोकळं मोकळं होय.
हा, मग त्याला गती लागत जातील पुढे.
हां चला मंडळी, काम सुरू आहे. तर बाबू तात्यांना जरा बँकेत काम आहे, तर आता त्यांना घेऊन चाललेलो आहे बँकेत, कसब्यामध्ये, बँक ऑफ इंडियामध्ये. तिकडची कामं आवरू आणि मग येऊ लगेच. आता लगभग 10:30 वगैरे वाजलेत, 12 12:30 1पर्यंत तरी येण्याचा प्रयत्न राहील. म्हणजे मग परत दुपारनंतर कामाला सुरुवात. कृष्णादा मगाशी येऊन गेला. कृष्णादा झालं का इकडे पण साईट चालू आहे आणि ते रुपयेदाराच्या घराचं पण थोडंसं काम सुरू आहे, तर तिकडचं पण मॅनेज करायचं आहे. तर आज तो तिकडेच आहे, इकडे मध्ये मध्ये फक्त येईल लक्ष द्यायला. उरका उरका पटापट उरका. हां खाली नाही येतो खाली. तर मंडळी आपलं बँकेतलं काम झालं आहे. बँक ऑफ इंडिया सध्या इकडे शिफ्ट झालं आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं जे स्मारक आहे ना त्याच्या बाजूलाच इकडे बँक ऑफ इंडिया सध्या शिफ्ट झाले, एक महिना झाला आहे. तर तात्यांचं काम झालं आहे. आता जायचं आहे आपल्याला अंधेरी गावामध्ये आणि तिकडून मग काय कुठे कुठे फिरायचं काय माहिती नाही अजून तरी, बघूया. चला मंडळी, दुपारचे आता लगभग 3 वाजायला आलेत. तर मोठा पल्ला होता, बँकेत गेलेला आणि इकडून तिकडून कशी छोटी मोठी कामं असतातच, त्याच्यामध्ये मग बरेचसे जण गावातले पण होते, त्यांच्याशी पण कॉन्टॅक्ट होता, त्यांची बँकेची कामं उरकली. आता घरी आलो आहे, दमलो, जेवून घेऊया आणि मग कामाला जाऊया. चला मंडळी, जेवण वगैरे झालं आहे. आज मच्छीच होती, तर भाकरी मच्छी आणि भात डाळ असं मस्त जेवण झालेलं आहे. आता चाललेलं आहे आपण साईटवर, <laughs> म्हणजे घराचं काम चालू आहे तिकडे चाललो आहे. दुपारची वेळ आहे आणि निवांत शांतता आहे गावाकडे. गावाकडे कसं दिवसभर कामासाठी माणसं बाहेर जातात, त्यामुळं मग घरात शक्यतो कोणी नसतं. काय हो मच्छी आणली की काय सुकली वाटतं?
मग होय.
काय ते जाऊला काय कुठनं संगमेश्वरनं आणलं असं?
हा. मग तुला कधी बघितला?
संगमेश्वरला ना?
होय.
हो खाली गेलेलो.
काय काय आणलंस?
काय नाही सहज गेलो होतो, पैसे काढायचे होते मला ATMला.
सर मी मला वाटलं काय तुझ्या हे काढायचं होतं.
नाही बाकी काय आणायचं नव्हतं.
का?
मच्छी आईने इथनं आणलं नायरीतनं. किती 200 रुपये किलो?
बोलली 100 रुपयाचा.
हां, किलो होता का?
नाही वाटत होते.
वाटे होते.
100 रुपयाचा ह्या घेतला, 100 रुपयाचे हे घेतले. मग तेवढीच मच्छी सुकी मच्छी.
हो, आता काय पावसाचा आगोटी भरू, आता काय करायचं आहे. धूर कसला येतो. काय करते की काय करते म्हटलं?
हा तर सगळे आग घातली याला.
साफसफाई चालू आहे.
हा, ती लाकडाला वालवी लागली ना, ती काढली बाहेर,
होय काय? हां हां हां.
ठोकून काढली ती कापायला.
चला मंडळी, संध्याकाळ झाले. संध्याकाळचे लगभग 5:30 वगैरे झाले. आज लवकर सुट्टी झाली. सनसेट पण झालेला आहे. हा बघा, सनसेटची वेळ झाली, सनसेट नाही झाला अजून. अजून बराच वेळ आहे, अर्धा पाऊण तास वगैरे आहे. आणि आज कृष्णादा काय घराकडे आलाच नाही. समोर तिकडे घर दिसतंय, तिकडे रुपेदाचं घर सुरू आहे, काम सुरू आहे. तर आज तिकडेच होतो, उद्यापासून मग इकडे कामाला परत येईल. तर मंडळी, साधारण 20 ते 25 दिवस काम केल्यानंतर वरचा जो बांध आहे तो पहिला तर आपण खणला. त्याच्यानंतर खणताना दगड्या भरपूर लागल्या, त्यामुळं कामाला थोडासा उशीर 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 होत गेला होता. तर आज Finally वरचा जो काय बांध आहे त्याचं काम, बांधाचं काम कंप्लीट झालं आहे. आता बांध बांधायचं वगैरे नाही आहे, दाखवतो तुम्हाला. तर इकडे आंघोळीला पाणी तयार होत आहे आणि दगड्यांचं साम्राज्य बऱ्यापैकी कमी झालं आहे. तर हे बघा, ही घराची इकडे पुढची बाजू. तर इकडे चौतारा वगैरे आपल्याला खणायचं आहे. आणि या बाजूला बघताय तर ह्या दगड्या म्हणाल तर 1 2 3 4 आणि त्या काजूच्या इथे असणारी 5, अशा मोठ्या मोठ्या 5 दगडी आहेत. बाकीच्या ज्या काय आहेत त्या आहेत. आणि या कोपऱ्याला इकडे बघा, इथून बांधाची जी काय सुरुवात झाली, बांध कसा आहे नक्की सांगा. तर हा बांध साधारण एक 80 फुटाचा बांध आहे, म्हणजे पूर्ण हा साधारण 70 फूट असा आडवा आणि 10 एक फूट असा या बाजूचा आहे तो. तर हा बघा, तर आज या कोपऱ्यामध्ये काम सुरू होतं. हे बघा, तर हा जो कोपरा आहे तर या कोपऱ्याचा हा बांध आणि इकडची फिनिशिंग असं काम पेंडिंग होतं. तर हे काम पण आज झालं आहे. आणि म्हणजे बांधाचं जे काही ऑफिशियल काम होतं ते आज झालेलं आहे. आता हे जे पाठीमागं बघताय तर हे तुम्हाला का दिसतंय माहिती आहे? ॲक्च्युली काजूच्या बाजूला असा राऊंड असा बांध घालायचा आहे, तर त्याच्यासाठी हे पूर्ण अजून खणलेलं नाही आहे, कारण काजूची पालं या पट्ट्याला आहेत अजून बऱ्यापैकी. तर हे सगळं आहे. ह्याला राऊंड म्हणजे चांगला पारा कसा असतो एकदम प्रॉपर पार पार बोलतात ना असा राऊंडवाला, तसा इथे घालायचा आहे. तर मंडळी एक स्टेप घराची Finally झालेली आहे. म्हणजे वरच्या बांधाचं जे का आपल्याला प्रॉपर प्लेन करायची होती जागा, तो मेन जे बांधाचं काम आहे ते काम झालेलं आहे. आणि आत्ता उद्या काय करायचं आहे तर काजूच्या इथला जो राऊंड बांध घालायचा आहे तो असेल. आणि आपल्याला कसं आहे, एक चांगली गोष्ट अशी आहे, घर जेव्हा आपण बांधतो तेव्हा साहित्य घरापर्यंत आलं पाहिजे, सामान जे घराचं लागतं म्हणजे त्याच्यामध्ये फाडी आली म्हणजे जांभा दगड चिरा आला किंवा सिमेंट आलं, वाळू आलं, त्याच्यानंतर बाकीच्या बऱ्याच गोष्टी जे काही सामान घराला लागतं ते, तर ते जर तुमच्या घरापर्यंत सामान आलं तर वाहतुकीचा खर्च वाचतो आणि तो आपल्यासाठी प्लस आहे. म्हणजे कसं, तर मंडळी हा पूर्ण पट्टा आहे, दिसतंय का तुम्हाला? तर ही समोर असतवाडी आणि आपलं घर तसं म्हणाल तर मध्येच आहे. हे बघा बाजूने पूर्ण इकडे भात शेती आहे, ही पूर्ण आपली भात शेती आणि मध्येच घर आहे. पण प्लस पॉईंट आपला असा आहे की इकडची जी भात शेती दिसते ही बघा समोर, तर हे बांध आहेत ना असे पूर्ण प्लेन आहेत, म्हणजे एक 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 दगड लावलेले बांध आहेत. आणि समोर वरती रामाचं दुकान, दुकानाच्या इथून खाली गाडी येते आणि तिथे एक जो मेन गल्लीचा बांध आहे तर त्या बांधाच्या इथून तो बांध काढला तर ह्या बांधाला काय एवढं टेन्शन नाही आहे. बघा या बांधाला एक एक दगड आहेत, ही दगड्या फक्त आपल्याला काढून अशा बाजूला ठेवायच्या आहेत. त्यामुळं रस्त्याचं जे काही टेन्शन आहे ते आपलं जाणार, गाडी तिथून अशी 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 येणार आणि पाहिजे तिथपर्यंत नेऊ शकतो आपण. हा पाठचा जो बांध आहे तो पण जर काढला तर फाडी वगैरे जे आहे जांभा दगड तो आतमध्येपर्यंत आपण आरामात टाकू शकतो. तर हा एक प्लस पॉईंट आहे आपला, वाहतुकीचा खर्च बऱ्यापैकी वाचणार आहे, कारण घराच्या आसपास सामान आलं की आपण जरा मोकळे होतो. तर असं मंडळी घराचे अपडेट्स चालू आहेत, जेव्हा जेवढं जमतं आहे तेवढं गावाला राहण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण जेव्हा आपलं घर असतं ते आपल्या समोर झालेलं बघायला पण भारी वाटतं. जेवढं मॅनेज होतं आहे तसं कामाचं पण मॅनेज करून ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायला लागतात. पण घर म्हटलं तर तुम्हाला गावी राहायचंच आहे, म्हणजे घर स्वतःच्या समोरच बांधून घ्यायचं आहे. काही काही गोष्टी असतात, मग नंतर आपण थोडा दिवस जर सुट्ट्या गेल्या, महिना महिन्याने जर यायचं म्हटलं तर मग ही गोष्ट अशी नाही पाहिजे होती, अशी पाहिजे होती, मग त्याच्यामध्ये नंतर मॉडिफिकेशन येतं, बऱ्याच काही गोष्टी येतात, त्याचा परत कॉस्टिंग वाढतो. त्याच्यापेक्षा इथेच राहून सगळी कामं केलीत तर बरं आहे. यावर्षी आहे शेवग्याचं झाड का नाही लागत आहे? पालवी येते आता वरनं वरनं.
लागला तर मे महिन्यात लागेल पण.
लागेल काय माहिती आता. त्या पहिल्यांदा थिमग्यात ना आलेला काय, तर आता त्याला पालवी तर येते. ही बघा दिसते का तुम्हाला, ह्याला नवीन पालवी म्हणतात, ही दिसते. तर ही नवीन पालवी आल्यानंतर मग शेंगा धरतील बहुतेक, पण सध्या काजूची हालत खराब आहे. हे बघा त्याची पानं आता पडतायत खाली. बघूया यावर्षी शेवग्याच्या शेंगा किती लागतात. काजू तर आपला लागेल आता वरती, हे तुरे यायला सुरुवात झाली. इकडची एक खांद होती ती तोडावी लागली आपल्याला, तर तिला बऱ्यापैकी तुरे आले होते, पण वरच्या बाजूस काय तुरा आला दिसत नव्हता, पण आता आला आहे बऱ्यापैकी. तो बघा वरच्या इकडे टोका टोकाला दिसतोय. आता इकडच्या काजूच्या बिया काढणं म्हणजे कठीण आहे, <laughs> वरती वरती आहेत एकदम. तर बघूया असं मंडई. हां होय ना, वरती आला आहे तुरा. हां अच्छा, तर आई सांगते ढिरी येते ना, ते ढिरी आल्यानंतर तुरा येईल. तर काजू आपला हा 2 वेळा लागतो. ॲक्च्युली बरेच जण येऊन मला सांगत होते की बरेच म्हणजे मला वाटतं जर आपण रेशिओ काढला तर 70% लोकांचं असं म्हणणं होतं की घराच्या पाठीमागे काजू आहे तो काढून टाक, म्हणजे तोडून टाक. 30% लोकं म्हणत होते राहू दे. माझं पर्सनली मत असं होतं की काजूचं जे झाड आहे ते राहावं, म्हणजे बिया लागतील, काजू खायला मिळतील तो विषय वेगळा, पण घराच्या पाठीमागे एवढी सावली असते आणि एखादं झाड आपण जेव्हा मोठं करतो, आता हे लहानपणापासून झाड मोठं होत आलं आहे. माझ्या कधी लावलेलं आहे झाड हे? लहान होतो ना, ताई होती ना तेव्हा इकडे, तिसरी चौथीला. अच्छा, आई बोलते तिसरी चौथीला होतो. तिसरी चौथीला म्हणजे मी साधारण पकडूया आपण 10 वर्षाचं होतो, तर साधारण हे 22-23 वर्षाचं काजूचं झाड आहे. आता 22-23 वर्षाचं काजूचं झाड एवढं वर्षानंतर ते एवढं मोठं झालं आहे, ते तोडण्यात काय अर्थ आहे. त्यामुळं मीच आहे ना थोडंसं नाही हे झाड आपल्याला हवं. तर बऱ्याच साऱ्या गोष्टी होत्या की त्याची मुळं कुठं आहेत, काय आहेत, काय आहेत, पण त्याची 2 जी मेन मुळं आहेत ती जमिनीत आहेत प्रॉपर. त्यामुळं मग काजूच्या मनात पण होतं की बाबा जगावं, त्यामुळं तो आता आहे व्यवस्थित अजूनपर्यंत तरी प्रॉपर त्याला आहे. आता तो राहिला, आता मला नाही वाटत आता काय होईल त्याला. आता फक्त त्याला कट्टा एक चांगला बांधावा लागेल, त्याच्यानंतर त्याचा कसा जोर राहील, नाहीतर कसा वरचेवर पण काजू ठेवणं रिस्की आहे. तर कसं आहे, ज्याला शेवटी आपल्याला वाचवायचं आहे तर ते कुठल्या पण परिस्थितीत आपण वाचवू शकतो. असं हे काजूचं झाड आपण वाचवलेलं आहे. आज मंडळी दिवसभर पण सकाळी थोडं काम केलं, त्याच्यानंतर मग काकांसोबत गेलेलो बँकेचं. हां आई बोलते पाणी उतरू का, तर ॲक्च्युली आंघोळ करायचे. दिवसभर कामं केल्यावर की कसं संध्याकाळी आंघोळ केली की जरा बरं वाटतं. तर सकाळी आपण बँकेत गेलो, त्याच्यानंतर संगमेश्वरला थोडं काम होतं आणि त्याच्यानंतर मग परत अंधेरी गावामध्ये गेलेलो. आता हे शूट वगैरे काही केलं नाही, कारण बाईक चालवत होतो, तात्यांशी बोलत होतो, त्यामुळं मग डायरेक्टली घरी आलो. दुपारी जेवण वगैरे आवरून मग परत कामाला चालू डायरेक्टली. तर चला मंडळी, आजचा दिवस छान असा झालेला आहे. सनसेट पण आता होईल थोड्या वेळात. गावाकडचं सुंदर वातावरण, ढग बघा कसे आलेत, एक वेगळंच वातावरण दिसतंय. आणि इकडचा कलर कॉम्बिनेशन बघा, एक नंबर, रंगांच्या छटा आल्यात. गावाला सनसेट बघण्यात वेगळाच आनंद आहे आणि रोजच्या रोज तुम्हाला काही ना काहीतरी थोडंसं वेगळं पाहायला मिळतं. जागा आपली सेम असते, पण सनसेट बघायची जी काय मजा असते ती काय वेगळी असते. आणि तुरी बघा कधी लागणार, तुऱ्यांना आता आहे ना चांगलं फुलं वगैरे आलेत, बहुतेक एक 10-15 दिवसात तुरी खायला मिळतील. हे बघा लागल्यात तुरी, हे बघा दिसतंय का, तुऱ्या लागायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यात दाणे वगैरे धरतील प्रॉपर, मग ह्याची भाजी किंवा मग अशाच शेंगा खायला पण मजा येते. आम्ही ॲक्च्युली इकडे आता क्रिकेटचं मैदान चालू होईल, क्रिकेट वगैरे खेळतो ना तेव्हा इकडच्या तुरी काढायच्या, खिशात ठेवायच्या, एक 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 खायची आणि एनर्जी घेऊन मग खेळायचं, असं सगळं चाललेलं असतं. आता तुरी सर्वांच्या आहेत, असं नाही कोण काय ओरडत नाहीत, आपल्या पण खालच्या बाजूला आहेत, ह्या काकांच्या तुरी आहेत, सगळ्यांच्या बांधांवरून तुरी आहेत. आणि हा एक नवीन ट्रेंड आहे की तुरी ठोकल्याच जातात, प्रत्येकजण ठोकतो आणि त्याच्यानंतर मग तुरी खायला मिळतात. भाजी लवकरच आपण खाऊ, तुरीची तयार होतील तशा. हळद पण खणायची आहे, हळद खणायची आहे, कलमांना पुरण घालायचं आहे, बरीचशी कामं अजून बाकी आहेत. काकीचा इकडे पावटा पण आहे, त्याला पण फुलं वगैरे यायला लागलेत. हे बघा, त्या पावट्याची पण भाजी लवकरच होईल. असं मस्त गावाकडचं वातावरण सध्या आहे. थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसात ह्या दवावर सगळी झाडं होतात, ह्याला काय पाणी घालायची गरज नसते पावट्याला, दव पडतं तसं मग पावटा होत जातो. असं म्हणजे गावाकडं असल्यावर असल्या गोष्टी रेग्युलरली आहेतच, वेगवेगळ्या नैसर्गिक गोष्टी. तर चला आता जरा फ्रेश वगैरे होतो आहे, तर आतापुरतं तरी म्हणजे इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आई बाय बाय कर, बाय बाय.